आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हणजे उद्या दोन हजार तेवीस आज संपणार आहे आणि उद्या दोन हजार चोवीसला सुरुवात होणार आहे. तर फक्त घरी घेऊन यायची आहे ही एक वस्तू, कुटुंबावर वाईट संकट येणार नाही, अखंड लक्ष्मी नांदेल, सर्व अडचणी इच्छा पूर्ण होईल. तर उद्या हे नवीन वर्ष नवीन चांगल्या शुभवारी सुरुवात होणार आहे. म्हणजे उद्या सोमवार आलेला आहे आणि हा सोमवार भगवान शिवांना समर्पित आहे. तर त्यासाठी आपल्याला या दिवशी ही एक वस्तू घरामध्ये खरेदी करून आणायची आहे. आपण जर शिवांची विधिवत पूजा अर्चना केल्याने भक्तांची मनोकामना पूर्ण होते. तर आपल्याला उद्या नवीन वर्षाची सुरुवात ही सोमवारी होणार आहे. तर आपल्याला उद्या महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाला बेल अर्पण करायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्याला भगवान शिवांची होईल तेवढी सेवा उद्या नवीन वर्षाच्या दिवशी करायची आहे. तर आपली आठवड्याची सुरुवात ही सोमवारपासून होत असते. तर आपल्याला उद्या नवीन वर्षाची सुरु सुरुवात देखील सोमवारीच होणार आहे. त्यामुळे उद्या आपल्याला या वस्तू खरेदी करून आणायच्या आहे. उद्या दोन हजार चोवीसमधला पहिलाच दिवस आहे. तर नक्कीच तुम्ही उद्या हे भगवान शिवांना आवडत्या वस्तू खरेदी करू घरी घरी खरेदी करून आणल्या तर भगवान शिव आपल्यावर प्रसन्न होतील, कायमस्वरूपी त्यांची कृपादृष्टी आपल्यावर राहील. तर सर्वात पहिली वस्तू म्हणजे भगवान भोलेनाथ यांना डमरू अतिशय प्रिय आहे. डमरूमध्ये भगवान भोलेनाथ वास करतात आणि डमरू हे त्यांच्या सहवासाचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे आपल्याला उद्या डमरू खरेदी करून आणायचे आहे. हे डमरू अत्यंत शुभ असून शिवांची पूजा करताना डमरू वाजवतात असे सांगितले जाते. तर तुम्ही प्रत्येक सोमवारी घरामध्ये संध्याकाळी सकाळी डमरू वाजवायचा आहे. अशाने भगवान शिव प्रसन्न होतील आणि आपल्या घरात वास करतील. त्याचप्रमाणे उद्या आपल्याला त्रिशूळ देखील खरेदी करायचं आहे. हिंदू धर्मात रुद्राक्ष म्हणजे आपल्याला रुद्राक्षाचा जो मणी असतो तो देखील उद्या खरेदी करायचा आहे. याला विशेष महत्त्व दिलेलं आहे आणि पौराणिक कथेनुसार रुद्राक्षाची उत्पत्ती भगवान शंकरांच्या अश्रूतूनच झाली आहे. त्यामुळे त्यांना अत्यंत पवित्र मानले जाते आणि श्रा याला आपण जर उद्या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी हे रुद्राक्ष खरेदी घरी खरेदी करून जर आणले ते नक्कीच फलदायी ठरू शकते. त्यामुळे उद्या आवर्जून तुम्ही हे रुद्राक्ष खरेदी करून आणू शकता. त्याचप्रमाणे त्रिशूळ हे भगवान शंकरांचे शस्त्र आहे आणि हे त्रिशूळ आपण जर नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी खरेदी करून जर आणले तर ते खूप शुभ मानले जाते. जर तुम्हाला भगवान शंकरांचा आशीर्वाद प्राप्त करायचा असेल तर तुम्ही उद्या या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी चांदीचे किंवा तांब्याचे त्रिशूळ नक्की खरेदी करावे. असे केल्याने घरात सुख समृद्धी वाढते असे मानले जाते.
त्याचप्रमाणे आपल्याला गंगाजल देखील उद्या खरेदी करून आणायचं आहे. शिवलिंगाला जल अर्पण करताना त्यात गंगाजल मिसळले जाते आणि कौराच्या वेळी लोक गंगाजल लावून शिवलिंगाचा अभिषेक करतात. त्यासाठी भाविक पायी प्रवास करून गंगाजल आणतात. तर आपल्याला उद्या ह्या नवीन वर्षातील पहिला सोमवार आहे, त्यामुळे उद्या नक्कीच आपल्याला महादेवाच्या पिंडीला गंगाजलाने अभिषेक करायचा आहे आणि गंगाजल खरेदी करून देखील आणायचं आहे. गंगाजल जर आपण आणले ते शुभ असते. या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्याला प्रत्येकाला गंगाजल नदीजवळ जाणे किंवा शक्य नसल्यास बाजारात गंगाजल उपलब्ध असते, तेथून आपण हे खरेदी करून आणायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला भस्म देखील उद्या खरेदी करून आणायचा आहे. उद्या शिवांचा वार आणि उद्या नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे, तर आपल्याला नक्कीच भगवान शिवांच्या पूजेसाठी भस्माचा वापर केला जातो. भस्माला भोलेनाथांचा शृंगारही मानला जातो आणि श्राव आपण प्रत्येक सोमवारी आपण भगवान शिवांना भस्म हे लावत असतो. तर भस्म घरी आण भस्म घरी आणून आपण द प्रत्येक सोमवारी शिवांची पूजा करायला मंदिरात जात असतो, तर ते भस्म घेऊन आपल्याला शिवांच्या मंदिरात जायचं आहे. तर उद्या नवीन वर्षाचा पहिला दिवस, तर नक्कीच तुम्ही घरी ह्या वस्तू घेऊन या. आपल्या घरातील अलक्ष्मी दूर होईल आणि अखंड लक्ष्मी नांदेल, सर्व इच्छा पूर्ण होईल, कुटुंबावर वाईट संकट येणार नाही. त्यासाठी नक्कीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. तसेच शेजारचं बेल आयकन देखील दाबा, म्हणजे जे नवनवे व्हिडिओ मी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहिला अजिबात विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. तुम्हाला नवीन वर्ष नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.